देशभरात रामनवमीचा उत्साह असताना वर्ध्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. माजी खासदार रामदास तडस यांनी सोवळं न नेसल्यामुळे मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्यांना राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारल्याचा आरोप आता करण्यात आलेला आहे. यावरूनच रामदास तडस यांचे कार्यकर्ते आणि मंदिर पुजारी यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याची माहिती रामदास तडस यांनी दिलेली आहे. ही घटना वर्ध्याच्या देवळी येथील राम मंदिरात घडलेली आहे. रामदास तडस यांनी TV9 मराठीला या घटनेची सगळी प्रतिक्रिया सांगितलेली आहे किंवा आपली प्रतिक्रिया TV9वर त्यांनी मांडलेली आहे. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे, आपण पाहतात विषयच वेगळा. मी मागील 40 वर्षांपासून रामनवमीच्या दिवशी राम मंदिरात दर्शन जात असतो. अशा प्रकारे रामनवमीच्या दिवशी मंदिरात रामाची पूजा देखील करत असतो. मी मंदिराच्या गर्भगृहात जाऊन प्रभू श्री रामांची यथायोग्य पूजा करतो. यावेळी माझी पत्नी आणि कार्यकर्ते हे पण सोबत असतात. राम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मी दिवसभराच्या माझ्या कार्यक्रमांना हजेरी लावत असतो. पण यावर्षी आम्ही सगळे राम मंदिरात गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्याने आम्हाला अडवलं. संबंधित पुजारी हाच या मंदिराचा ट्रस्टी सुद्धा आहे. तो पुण्याला राहतो आणि फक्त रामनवमीच्या दिवशी या ठिकाणी येत असतो, असं सुद्धा रामदास तडस यांनी सांगितलेलं आहे. संबंधित पुजाऱ्यांनी मला राम मंदिराच्या गर्भगृहात दर्शनासाठी जाण्यास तुम्हाला मनाई आहे, तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही बाहेरूनच किंवा लांबूनच दर्शन घ्या. मी म्हटलं, मी 40 वर्षांपासून दर्शनाला येतोय, हे काही तुमचं बरोबर नाही. आम्हाला प्रभू श्री रामांची आस्था आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती करून दिलेली आहे, मग तुम्ही मला दर्शन घेण्यापासून का अडवत आहात, असं सुद्धा रामदास तडस यांनी त्या पुजाऱ्याला विचारलं. त्यावेळी तुम्ही सोवळं घातलेलं नाही, त्यामुळे तुम्ही आतमध्ये गर्भगृहात येऊ शकत नाहीत, असं पुजारी म्हणाला. यामुळे कार्यकर्त्यांनी त्यांचा निषेध केला. कार्यकर्ते चिडले आणि कार्यकर्ते आणि पुजारी यांच्यामुळे संघर्ष होण्याची वेळ आली होती. पण मी विचार केला की आज रामनवमीचा सण आहे, दिवस चांगला आहे, आपल्यासाठी हे भांडणतंड बरोबर नाही, संघर्ष करू नका, अशी कार्यकर्त्यांना मी समज दिली, त्यांची समजूत घातली. आमच्या आमदारांनी देखील त्या पुजाऱ्यांना समज दिली, अशी सुद्धा माहिती रामदास तडस यांनी माध्यमांना दिलेली आहे. आमदारांनी त्या देवस्थानचा ऑडिट करण्याचे आदेश दिलेले आहेत.
विशेष म्हणजे त्या देवस्थानची 200 एकर जमीन असून सुद्धा ते वर्गणी गोळा करून सगळे कार्यक्रम करत असतात. त्यांची मक्तेदारी त्या ठिकाणी चालते. ते अशा प्रकारे अनेक लोकांचा अवमान करत असतात. त्यांची अशा प्रकारची वागणूक ही काही बरोबर नाही. आज माझ्यासोबत पुजारी असं वागले आहेत ते पाहून मला मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. मी आश्चर्यचकित झालोय की ही लोक अशी वागू शकतात, अशी प्रतिक्रिया रामदास तडस यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.